नमस्कार, मी Vasant Apte, आपले जगच्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. श्रोते हो, आता अगदी त्या राम जन्मभूमीचं जे वातावरण आहे ते सगळीकडं असं पिकलंय असं म्हणायला काय हरकत नाही. 2-3 दिवसानंतर रामप्रभूची जी मूर्ती आहे ती तिथं विराजमान होईल, स्थानापन्न होईल. त्याच्यासाठी उत्तम मुहूर्त म्हणून त्या काशी क्षेत्रीचे कोणी विद्वान आहेत द्राविड, गणेश भट्ट आणि विश्वेश्वर भट्ट म्हणे, आणि त्यांनी तो सगळा कीस काढून ही पोथी ती पोथी, हा दाखला ते पुरावे असं सगळं करून तो एक मुहूर्त उत्तमपैकी म्हणून काढून दिला. आता तो मुहूर्त कसा चुकीचा, मग ते हे कसं, त्याच्यावरही थोडासा वाद झाला, मग त्यांनी त्याचं निराकरण केलं आणि ते असं म्हणाले की ज्यांना याच्याबद्दल शंका असेल त्यांनी ती पुराव्यासह त्यांच्या म्हणण्यासह त्यांनी एखाद्या दाखला जर दिला एखाद्या ग्रंथामधला तर त्यासह तो प्रश्न विचारा, आम्ही ते लेखी उत्तर देऊ. कारण बाष्कळ उगाच बडबड करण्यात काय अर्थ नाही. आम्ही आमच्याकडून तो उत्तम मुहूर्त काढून दिलेला आहे. परंतु त्या कार्यक्रमाला ते जाणार का नाही? ते म्हणले की काय कार्यक्रमाला आम्ही जाणं हे महत्वाचं नाहीच आहे, कार्यक्रम होणं महत्वाचं, मुहूर्त काढून देणं एवढं आमचं काम होतं ते आम्ही केलं आणि तिथं आमचा विषय संपला. आता जायचं का नाही हा त्यावेळचा विषय, गर्दी तितक्या जावं का नाही हा नंतरचा भाग येतो. इतक्या सुसूत्रपणानं त्यांनी सोडवून टाकलं. बरेचसे जे महंत आणि काय ते आचार्यन स्वामीन वगैरे वगैरे आहेत त्यातल्या बऱ्याच जणांनी आधी थोडंसं विरोध असल्यासारखं, आपली विद्वत्ता सांगण्यासाठी म्हणून वगैरे वगैरे केल्यासारखं असं ते जाणवलं. म्हणजे ते कोण स्वामी सदानंद आहेत, ते जितेंद्रानंद आहेत, ते महामंडलेश्वर आहेत, ते रामभद्राचार्य आहेत, काय अखंड मोठी मोठी माणसं आहेत ती विद्वान वेदशास्त्र संपन्न वगैरे. त्यातले जे एक अविमुक्तेश्वरानंद म्हणून कोणी आहेत त्यांनी मात्र या सगळ्याला विरोध केलाय की हे बरोबर नाही, अजूनही कामच अपुरं आहे आणि ते अपुरं काम असताना इथं देवाची मूर्ती ठेवायची नसती, प्राणप्रतिष्ठा करायची नसती वगैरे वगैरे. आता ह्याच्यावर जो गदारोळ चालू आहे, धर्माचार्यांमध्येच मतभेद आहेत, हे खरं म्हणजे असे मीडियामध्ये सगळीकडं बारा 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 ते यायचे, त्यांनी लगेच ती दांडकी पुढं करायची, त्यांनी त्या शंकराचार्यांनी आपलं म्हणणं सगळं मांडायचं आणि मग ते विरोधी पक्षांनी ह्यांची बाजू उचलून धरायची आणि ज्यांची बाजू इकडची आहे त्यांनी ते उचलून धरायचं. म्हणजे ह्यांनी एक दोन धर्माचार्य पकडायचे आणि त्यांनी एक दोन धर्माचार्य पकडायचे आणि पुन्हा त्यांच्या त्यांच्यात राजकारण चालू आहे ते आहेच. त्यात पुन्हा आपली महान मंडळी सगळी आहेतच की तो गर्भगृह जे आहे ते मूळ त्या रामाच्या ठिकाणी नाहीच आहे, ते तिसरीकडेच बांधलंय.
काय म्हणजे देवाच्या वाटणीला सुद्धा माणसाच्या विद्वेषाचे आणि विखाराचे सगळे अनुभव हे त्याच्या प्रतिष्ठापनेमध्ये यावेत, असं कसं काय होऊ शकतं आपल्या धर्मामध्ये आणि आपल्या राष्ट्रामध्ये? हे सगळं मोठं कोड आहे. अहो, हे धर्माचार्यांची मतभिन्नता जरी असेल तरी त्यांचा एक काहीतरी विद्वत सभा असली पाहिजे. त्यांनी तिथं म्हणले तर 2, 3, 5, 10 दिवस काय असेल ते ग्रंथाचे, वेदांचे, त्या धर्मशास्त्राचे सगळे पुरावे मांडावेत आणि सर्वांनी मिळून कमीत कमी विरोध असलेला एक मुहूर्त आणि एक पद्धत शोधून काढायला हरकत नव्हती. प्रत्येकानं ते टीव्ही पुढे येऊन आपलं मत मांडायचं असं कशाला करावं ना? हे म्हणजे ते अलीकडच्या भाषेत इकडं ते कोण संजय राऊत ओरडतात, तिकडं ते निलेश राणे त्यांच्या विरुद्ध भांडतात, अशापैकी धर्माचार्यांची वागणूक अशी का म्हणे? मग त्या धर्माचार्यांचा अपमान झाला, आम्हाला बोलवलं नाही, बोलवलं पण दोघांनाच बोलवलं, एकट्यालाच बोलवलं, हे असले कसले मानापमान काढणारे. मला तर वाटत होतं की हे सर्व संघ परित्याग केलेले संन्यस्त वृत्तीचे, सगळे राग लोभ त्रिगुण सगळे पार केलेले, भवसागर तरून गेलेले वगैरे असे लोक आहेत. ह्यांच्याही पुन्हा याच्यामध्ये बोलण्यामध्ये आणि त्या वागण्यामध्ये विचारांमध्ये इतकं जर सगळं काय होत असेल तर मोठी कठीण गोष्ट आहे. एक गोष्ट चांगली आहे की आपल्या धर्मामध्ये या सगळ्याचं स्वागत आहे. मतभेदाला तर आपल्याकडं आनंदच आहे. मतभेद झाला म्हणजे ह्या राजकारणी लोकांचा मतभेद म्हणलं की ते कोर्टातच जातो, मारतोच, ते इकडला गट तिकडला गट, ते एक काय ते प्रतिमा आणून ठेवायची आणि त्याला चपलानं मारायचं, त्या बायकांनी उठून त्या चपला बडवायच्या, असलं काही आपल्या धर्मामध्ये नाही आहे. हे खूप चांगलं आहे, कारण मतभेदाला आमच्याकडं किंमत आहे. देव न मानणारा आणि नास्तिकत्वाचा अतिरेक सांगणारा सुद्धा चार्वाक हा आपल्याकडे ऋषी मानले गेलेला आहे, कारण त्याचाही एक विचार आहे आणि त्या विचाराचं स्वागत आहे. आता ते काय रामाचं मंदिर अपुरच आहे, तिथं हे गडबडीनं मुहूर्त काढायला निघाले. आता मुहूर्त ज्यांनी काढला तो सगळे ग्रंथ उलथे पालथे करून त्यांच्या विद्वत्तेनुसार काढलेला आहे. आता कुठंतरी विश्वास तर ठेवलाच पाहिजे. एखाद्याला नसेल पटत, तुम्ही जा न जा ते ठीक आहे ना, तुम्हाला तो पटला नाही मुहूर्त राहू दे ना तुमच्या पुरता, ते टीव्ही पुढे सगळ्यांना कशाला बडबडत बसता. आणि अपुरं जर काम असेल तर आपण नेहमी बघतो की एखादं पुलाचं काम असतं, अहो शेवटची ती रंगरंगोटी वगैरे ते तात्पुरतं पाहुणे येणार म्हणून भरा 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 स्वच्छता करून घेतात, फीत कापतात, राहिलेली कामं नंतर करत बसतात. एखादं धरणाचं उद्घाटन असेल, धरणाचं भूमिपूजन असेल, काही जो कार्यक्रम असतो त्यावेळेला ते तात्पुरतंच होतं ना. आपण वास्तुशांतीच्या वेळेला काय करतो? वास्तुशांत होती त्यावेळेला अगदी बाग बगीचासह कडी कुलपासह गेटला कुलूप, वॉचमन आणि मग वास्तुशांत, असं कधीच कुठल्या घराचं घडत नसतं. ज्या वेळेला वास्तुशांत होते त्यावेळेला बहुतांशी घरं ही अपुरीच असतात.
तरी सुद्धा तिथं पूजा होते, वास्तुशांतीचा मुहूर्त गाठतात, तिथं काही धन पुरतात एका कोपऱ्यामध्ये वगैरे, तो विधी होतो, लोक येतात, पाहुणे येतात, घर पाहतात आणि नंतर मग राहिलेल्या वरच्या स्लॅबचं काम काहीतरी राहिलेलं आहे, दारखिडक्या बसवायची राहिलेली आहेत, रंगरंगोटी राहिलेली आहे, बाहेरच्या बाजूला ढिगारे पडलेत वाळूचे आणि हे असंच वास्तुशांत होत असते. कुठल्याही घराचं, कुठल्याही धरणाचं, कुठल्याही पुलाचं, कुठल्याही रस्त्याचं काम हे परिपूर्ण झालंय आणि मग त्याचं उद्घाटन झालंय असं कधीच होत नाही. किंबहुना देवळाच्याही बाबतीत तसं होतं. बऱ्याच ठिकाणी आता जीर्णोद्धार होतात, बऱ्याच ठिकाणी प्राणप्रतिष्ठा बाजूला राहते. आता प्राणप्रतिष्ठा म्हणजे तरी काय, तो मूर्ती कुणाची, ती कुठली, ती मूळ मूर्ती नव्हेच. अहो, जी कुठली मूर्ती आहे ती पार्थिवच आहे ना शेवटी, पण त्या दगडामध्ये आपलं चैतन्य निर्माण करायचं असतं, त्याच्यामध्ये आपले प्राण प्रतिष्ठित करायचे असतात, तेव्हा ती मूर्ती चैतन्यमय होते आणि आपण तिला देव मानतो. नाहीतर मूर्ती आणताना आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कुठल्या तरी एका देवळामध्ये ज्या वेळेला मूर्ती आणतात त्यावेळेला काय होतं, ती मूर्ती बाजारातूनच आणतो ना आपण, पण ती वजन आणताना ती पितळेची असेल किंवा कुठल्या धातूची असेल, पंचधातूची असेल, ती वजनावरच मिळते. तो दुकानदार सांगतो की बाबा 400 रुपये किलो, 400 असेल अगर 2000 असेल, जे काय असेल तो किलोचा दर, तो त्या तराजूत टाकतो, वजन करतो आणि सांगतो बाबा 700 रुपये. मग आपण ते 700 रुपये देतो आणि घरी आणून ठेवतो. एका शुभ मुहूर्तावर ती मूर्ती प्राण प्रतिष्ठित होते, आपले प्राण त्याच्यामध्ये ओततो आपण आणि मग त्या मूर्तीमध्ये चैतन्य आहे असं आपण म्हणतो आणि त्याला आपण देव मानायला लागतो. आता हे सगळं रामाच्या बाबतीत होणार ना, करा की तसं. बरं, ह्यामध्ये मी सामान्य माणूस, मला काय त्या धर्माचार्यांची इतकी शास्त्र आणि वेद हे माझ्या दृष्टीनं स्वर्गाच्याही पलीकडे आहे. आपला काय तो विषय नव्हे. विषय एवढाच आहे की आमच्या धर्मामध्ये आधीच असं सांगतात की हा धर्म ग्रंथ प्रामाण्य मानत नाही, हा ग्रंथ व्यक्तिप्रामाण्य मानत नाही, हा ग्रंथ आपला हा धर्म काल प्रामाण्य मानत नाही, काळानुसार तो बदलतो, तो सनातन आहे, तो नित्य नूतन आहे, तो कालानुसार स्थितीनुसार बदलतो, पण तत्व तीच राहतात. कर्मठपणा त्याच्यामध्ये येऊ देता कामा नये, कर्मकांड मानत नाही तो, पण मूळ तत्व तीच राहतात. मानवता धर्म मानतो, हे चरित्र आणि ही सृष्टी ह्यांना मानले गेलेलं आहे. चरित्र चारित्र्य ह्या जीवन पद्धतीमध्ये आणि या संस्कृतीमध्ये मानलेलं आहे असं आपण म्हणतो. म्हणून हिंदू हा आपण प्रचलित अर्थानं धर्म मानतो, त्याप्रमाणे हिंदू हा धर्म नाही, ती जीवन पद्धती आहे. मग जीवन हे सगळं तत्वज्ञान आम्ही याच लोकांच्याकडनं ऐकायचं आणि पुन्हा यांच्यात काहीतरी त्या कर्मकांडावरून ती मुहूर्तच कुठला काढला आणि ती मूर्तीच कुठली काढली, ती आधीच कशी स्थापन केली, ते कामच अपूर्ण आहे अशी म्हणून यांची आम्ही वादावादीन भांडणं ऐकायची. म्हणजे ह्या वादातून निर्माण काय होणार, तर काही नाही. वादे वादे जायते तत्वबोध असं म्हणतात, पण ते केव्हा? टीव्ही पुढच्या वादातून नाही किंवा ते दांडकं पुढं करून घातलेल्या वादातून नाही, तर ती विद्वत सभा असते, तिथं त्यांचे त्यांनी एकमेकाची मतं मांडायची असतात, मतभेदांचा सन्मान करायचा असतो आणि त्यातून जो तत्वबोध निघायचा असतो तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे. याच्यातून तत्वबोध हा हलत नाही, याला फक्त वादे वादे जायते कंठशोषः असं म्हणता येईल आणि तेच पुढे चालू राहील. मला वाटते की यामध्ये आपणही काहीतरी विचार केला पाहिजे. जे काही ठरवलेलं आहे, हल्ली लग्नाचे सुद्धा मुहूर्त मुहूर्त म्हणतात, पण पूर्वी चतुर्मासात लग्न होत नसत. तुळशीचं लग्न झाल्यानंतर एखादं लग्न, मग मार्गशीर्षात 2 मुहूर्त, मग पुन्हा पौष महिना चालत नाही, चैत्र महिना चालत नाही. आता कुठल्याही मुहूर्तावर मग आता त्याला काढीवशास्त्र म्हणायचं, म्हणजे सवडशास्त्र. मग मुलगा आता परदेशी जाणार आहे, त्याला सवड नाहीये, मग आषाढ महिन्यात सुद्धा लग्न होतात. मग ती व्हायला काय हरकत काय आहे? पुढचं त्याचं वैवाहिक जीवन सुखी व्हावं हा मूळ हेतू आहे. मुहूर्ताला फार महत्व आपण दिलेलं नाही, हळूहळू काढून टाकलं ते. म्हणजे एक काळ जो आधी विधिशास्त्रानुसार आणि रूढीनुसार बंधन होतं, अडकाव होता, तो आता राहिला नाही तितका. तसंच हे असलं पाहिजे. तेही मानायचं नसलं तर चार धर्माचार्यांनी मिळून एकत्र बसावं, त्यातलं शास्त्रसंमत काय असेल ते काढावं आणि त्यातला तत्वबोध लोकांपर्यंत पोचवावा, हा योग्य मार्ग आहे. रोज त्या चॅनल पुढं जाऊन ह्यानं काय म्हटलं, त्यानं काय म्हटलं, मग विरोधी पक्षांनी काँग्रेसवाल्यांनी लगेच ते लावून धरायचं, हे बघा हे नाहीतरी हा मुहूर्त नव्हताच, हे रामाचं स्थानच नव्हे, हे असंच नव्हे करून बराळायला सुरू करायचं. हे राजकारण काय बरं नाहीये. जी काही रामाची मूर्ती ज्या काही देवळामध्ये, ज्या काही जीर्णोद्धारामध्ये आज अनेक लोकांचं स्वप्न साकार होतंय, एक अस्मिता जागृत होतीये, धर्माच्या अगर त्या देवतेच्या रूपानं लोक एकत्र येत आहेत, उत्सव मानतायत, गावोगावी स्वच्छता होतीये, गावोगावच्या देवळांमध्ये स्वच्छता सुरू झालेली आहे. ह्या सगळ्या मांगल्याचा एक चिरंतन असा परिणाम आपल्या देशावरती होईल, राजकारणावरती होईल आणि तो एकत्वाचा एक अनुभव आपण सारी जनता घेऊ शकू. तो देव आहे का नाही, ते राम खरा आहे का नाही, तुम्हाला बोलवलं का नाही, त्या अक्षता खऱ्या आहेत का नाही, याच्यापेक्षा सुद्धा या एकत्वानं हा प्रचंड मोठा एक कार्यक्रम एक समयावच्छेदे करून असं ज्याला म्हणतो, तो सगळं देश जागृत होतोय, सगळ्या जाती धर्म एकत्र करायला आपण निघालो आणि आमच्याच धर्मातले हे सगळे लोक असं जर वादावादी घालायला लागले तर जायते कंठशोषः एवढंच त्यातनं निर्माण होईल. वादावादातून तत्वबोध निघून जर काही त्यातून निष्पन्न झालं तर ते आम्हा सामान्य जनतेला आणि आम्हा अल्पमती लोकांना ते हवंय. त्याच्याऐवजी अल्पमतींच्या पुढंच प्रश्नचिन्ह या लोकांनी उभं करायला सुरुवात केलं तर या धर्माचार्यांचा काहीतरी वेगळा विचार आपण सामान्य जनानं केला पाहिजे असं काही वेळेला वाटायला लागतं. म्हणून ही अशी पाळी येऊ नये. ते विद्वान आहेत, ते प्रतिष्ठित आहेत, ते संन्याशी आहेत, ते विद्वान आहेत, सगळं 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 मान्य आहे. म्हणून आमचा अनादर त्यांच्यापर्यंत जाऊ नये. आम्हाला त्यांच्याबद्दल मनस्वी आदर आहे, तो आदर यातून कुठं थोडीशी रेघ त्याच्यावर उमटू नये, एवढीच आम्हा सामान्य लोकांची इच्छा आहे. आणि हा कार्यक्रम भव्य प्रमाणावर साजरा जो होतोय त्यातच ह्या अशा एखाद्या मतभेदाच्या शंकराचार्यानं सुद्धा सामील व्हावं. अहो, मूळ आद्य शंकराचार्यांनी सुद्धा रूढीला फाटा दिला होता, त्यावेळेला त्यांच्यावरही टीका झाली, त्यांच्यावरही बहिष्कार टाकला गेलेला होता. आई आजारी आहे असं म्हटल्यानंतर केरळमधल्या कालडीला ते पळत गेले होते, धावत गेले आणि आईच्या अंत्यसंस्काराला हजर राहिले. मग हा संन्याशी असून आईच्या अंत्यसंस्काराला कसा आला म्हणून समाजानं त्यांच्यावर टीकाच केली होती. मग आद्य शंकराचार्यांनीच हे जर आपल्याला रूढी थोडीशी बाजूला ठेवून, धर्म थोडासा बाजूला ठेवून, हे शास्त्र थोडंसं बाजूला ठेवून व्यवहार आचरण केला, हा व्यवहार हाच धर्माचा पाया आहे, व्यवहाराला सुसंगत असं शास्त्र बनवलेलं आहे, ते आम्हाला सांगावं. आणि म्हणून आम्ही शिष्य या नात्यानं या सर्व गुरुमंडळींना सांगू इच्छितो की त्यांनी आम्हाला योग्य तो धडा द्यावा, त्यासाठी त्यांनी एकत्र राहावं. समाज एकत्र बांधायला धर्माचा उपयोग होत असेल तर मूलतः या गुरुंनी एकत्र व्हावं, धर्मगुरूंनी एक व्हावं, आचार्यांनी एकत्र व्हावं आणि मग समाज बांधणीचं काम आम्हाला एकत्र कसं करायचं ते शिकवावं, एवढीच या निमित्तानं प्रार्थना. हा कार्यक्रम भव्य प्रमाणात साजरा होवो, सर्व जाती धर्मांनी, सर्व लोकांनी, सर्व राष्ट्रभक्तांनी, रामभक्तांनी एकत्र यावं आणि इथून पुढच्या काळामध्ये प्रभू श्रीराम हा आमचा राजा आहे असं मानून आपण प्रजेनं सुखानं नांदावं, एवढीच त्यामध्ये इच्छा. मला वाटते तुम्हालाही हा विषय नेमका आवडेल, पटेल. पटला तर अवश्य लाईक करा, सबस्क्राईब तर जरूर करा. काही लोकांनी असं पुन्हा पुन्हा विचारलं की सबस्क्राईब करा म्हणजे आम्ही त्याला काही पैसे भरायचे असतात का? तसं काही नाही आहे. सबस्क्राईब म्हणून तिथे एक जी खूण येते तिथं फक्त स्पर्श करायचा, याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही करायचं नाही आहे. अवश्य सबस्क्राईब करा. आपण हे विचार मांडत राहूया. तुमचे काही असतील तर आनंदानं त्याच्यावरती तुम्ही कुठेतरी व्यक्त व्हा आणि हा कार्यक्रम पुढे चालू ठेवूया. नमस्कार.